त्यांनी आपल्या प्राथमिक शाळेची स्थापना केली. प्राथमिक शाळेतून असंख्य विद्यार्थी बाहेर पडले. प्राथमिक, माध्यमिक आणि सामाजिक कार्यात हळूहळू सक्रिय झाले. काही वर्षांनी त्यांनी स्वतःची संबोधी अकॅडमी या एन जी ओची स्थापना करून परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, औरंगाबाद, जालना, नांदेड या शहरातील सामाजिक कार्याचे प्रसारण प्रसार संबोधी अकॅडमीच्या माध्यमातून हळूहळू भीमराव हत्तीअंबीरे हे महाराष्ट्रात गाजत होते. भीमराव हत्तीअंबीरे संबोधी अकॅडमी या एन जी ओच्या अंतर्गत गोरगरिबांच्या मुला मुलींचे मंगल परिणय लावून दिले. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे व्यक्तिमत्व, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या कार्यात सर्वाधिक पुढे येणारे मराठवाड्याचे सुपुत्र यांनी हिंगोली जिल्ह्यात नागेशवाडी येथे भव्य बौद्ध मंदिर उभे केले आहे. याबद्दल वीरासाठी धम्मांचे, बुद्ध विचारांची आणि भंतांची यांना राहण्याची व्यवस्था केली आहे. भीमराव हत्तीअंबीरे यांनी राज्याचे माजी संरक्षण मंत्री तथा
पुढचे ना, पुढचे दो दोन मिनटं मॅडम.
धम्मदीप थेरो अनेक वर्षापासून आमचे त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत आणि त्यांनी एक महिनाभरापूर्वी मला सांगितलं की अशा अशा पद्धतीचे डॉक्टरेट आपल्याला द्यायचे, परिचय पाठवा. भंतेजीचं ऐकावं लागतं आणि टोलोसो विद्यापीठ माझ्या माझ्या सगळ्या प्रोफेसरनी ते गुगलवर पण सर्च केलं आणि ही डिग डिग्री जी नाही नाही अशा पद्धतीचं वाटलं. आणि मला असा आनंद आहे की टोलोसो विद्यापीठ देशभरातील दरवर्षी एका राज्यामध्ये प्रोग्राम घेतात आणि सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना मान सन्मान देतात. अनेक लोक अनेक ठिकाणी काम करत असतात पण त्यांच्याकडे लक्ष जात नाही, पण ह्या खास विद्यापीठानं लक्ष दिलं आणि त्यामुळे असं झालं की मला जवळपास आतापर्यंत मला वाटतं एक पाच दहा हजार <laughs> मॅसेज आणि दोन चारशे लोकांनी येऊन बुके वगैरे दिले, अभिनंदन केलं. तर एक अत्यंत महत्त्वाचं काम या विद्यापीठानं केलं. आपणही सगळे समाजकार्यात जिथे जिथे शैक्षणिक क्षेत्रात आहेत, धार्मिक क्षेत्रात आहेत, चांगलं काम करत आहात आणि अशा पद्धतीची नोंद घेणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. या या आनंदाच्या क्षणात आपल्या ज्यांना ज्यांना डॉक्टरेट मिळालं त्या सगळ्या माझ्या मित्रांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि हे विद्यापीठ भारतभरातल्या अशाच लोकांना, ज्या ज्या लोकांना, कारण प्रामुख्याने याच्यामध्ये मी नाव वाचली तर ती सगळी मागासवर्गीय समाजातली नावं आहेत.
आणि मागासवर्गीय समाजामध्ये शासन मागासवर्गीयाला सन्मान करण्याची कुठल्याही शासनाची मानसिकता नसते. आपण जर पाहिलं असेल महाराष्ट्रीयन लोकांनी, तर महाराष्ट्र भूषण जे महाराष्ट्र सरकारने पुरस्कार देत असतात दरवर्षी, ते आतापर्यंत एकाही बुद्धिस्ट माणसाला किंवा मागासवर्गीयाला मिळत नाही, ते सगळे कर्णाच मिळतात. तर त्या पद्धतीने आपल्यालाही आपली माणसं मोठी कम, कारण मान सन्मान वाढवण्याचं काम आपण करत आहात आणि आमच्या समाजातल्या ज्या गरीब तबक्यातल्या लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांचा आपण जे सन्मान करत आहात त्याबद्दल विद्यापीठाचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. माझं भाषण संपवतो. जय भीम, जय.
Smile please.
उठू नका, दोन सेकंद झालं की साईडला हो बरं का, प्लीज. फोटो नाही काढलेला मी.